जय बजरंग मित्र परिवाराकडून हनुमान जयंतीनिमित्त एकशे अकरा किलो साबुदाणा खिचडीचे वाटप करत हनुमान जयंती साजरी. कोपरगाव शहरात टिळकनगर येथे हनुमान जयंतीनिमित्त जय बजरंग मित्र परिवाराच्या वतीने भक्तिमय वातावरणात हनुमान जयंती साजरी करण्यात आली. या विशेष दिवशी सामाजिक उपक्रम राबवित एकशे अकरा किलो साबुदाणा खिचडीचे मोफत वाटप करण्यात आले. जय बजरंग मित्र परिवाराने नागरिकांना खिचडी वाटप करून सेवा व सामाजिक बांधिलकी जपली. या उपक्रमासाठी संजय खरोटे, संजय कट्टे, निलेश कदम, सुभाष पंडोरे, नीरज घंगारे, कैलास वीर, आनंद उगले, जितेंद्र टोरपे, गणेश आगाडे, सुनील वैरागी, विशाल शिंदे यांच्यासह अनेक युवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. हनुमान जयंतीच्या निमित्ताने धार्मिक कार्यक्रम, पूजन, आरती आणि नामस्मरणाचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व नागरिकांनी जय बजरंग मित्र परिवाराच्या या उपक्रमाचे कौतुक केले असून भविष्यातही असे सामाजिक उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.